आजच्याला आपल्या सरकीला शहात्तर दिवस झाले. तर आज तारीख सोळा ऑगस्ट आहे आणि आज शहात्तर दिवस झालेत पूर्ण. आपल्याला याचा शेंडा मारायचा होता, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता आपला शेंडा मारायचा होता, पण याला आता रात्री पाऊस झाला काल दिवसभर आणि परवाच्याला हे का पाऊस झाल्यामुळं आपला आता काय वापसा नाही शेंडा मारायला. आणि जे समोर दिसतं आपल्याला हे इथं, तर हे सरी आपली समोरची एकदम सारखी लेवल आहे सरकीची, फक्त आपली कमी जास्तची सरकी झालेली तर ती आपली फक्त ह्या कोपऱ्याला झालेली आहे इथं एवढ्या जागात. तर याच्यामध्ये आपल्याला याचा जे शेंडा आहे आपल्याला याचा शेंडा आपल्याला नंतर मारा लागणार आहे अजून पाच सहा दिवसांनी. आणि आता आपण हे जे शेंडा मारणार आहे समोर सरकी दिसते याची, तर याचा आपण सरसकट आता शहात्तर दिवस झाले ना आजच्याला, तर आपण अजून चार दिवस थांबून ऐंशी दिवसाची सरकी आपण होऊ देऊ आणि सरसकट शेंडा धरू साराचा, जे काय हाईट असेल ना त्याची, जे काय हाईट असेल तेवढं हाईटीने आपण डायरेक्ट शेंडा मारायला सुरू करायचं. अजून चार दिवसांनी म्हणल्यानंतर ही जी हाईट आहे याच्या हाईटीमध्ये थोडाफार वाढ होईल किंवा नाही. पण आता याला आहे का, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं तिकडे शेंडा मारायला काही झाडाचा, तर तिकडं आपल्याला शेंडा मारल्यानंतर आम्ही खालून फळफांद्या फळफांद्या मोजून बघितल्या ना, तर त्याला अठरा फळफांद्या आपल्याला दिसल्या होत्या मोजल्यात. आणि ह्या झाडाच्या पण सतरा ते अठरा फळफांद्या त्याला सध्या, किंवा काहीला सतरा असते आणि काहीला इकडं मागं अठरा असते आणि काहीला सोळा असते अशा. तर त्याच्यामुळे मी चार दिवसांनी आपल्याला शहाऐंशी जातं शहात्तर दिवस झाले आता सध्या, तर आपल्याला ऐंशी दिवसाला जर शेंडा मारायचा म्हणलं तर आपण याचा सरसकट शेंडा मारणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आपला सरासरी अठरा फळफांद्या भेटत्या. तर त्याचं मग आपलं नंतरचं नियोजन आपण नंतर पाहणारच आहे, अठरा फळफांद्याला किती दोड्या लागत्या काय नाही, पॉज कर त्याला. आणि आपण फवारणी जी घेतली होती मागची, तर पावसाचा त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पाऊस आलेला आहे, तर त्याच्यामुळं रिझल्ट आता मला थोडेफार वाटू राहिले, जरा बरे बी येतं आणि थोडेफार अजून मला वाटतं गरज पण आहे फवारणीची. तर आपण आता जी आमोशाची आता मला वाटतं बावीस तारखेला काय आमोशा आहे, तर बावीस तारखेनंतर आपण जी बोंडाळीसाठी जी फवारणी कारण त्याच्यात आपण हे काहीतरी एखादा अजून एकत्र करून आपण त्याला परत पांढऱ्या माशासाठी एक फवारणी आपण चांगली करू चांगल्यापैकी. आणि आता शेंडा तर आपला पोळ्याच्या अगोदरच होणार आहे. शेंडा मारल्यानंतर हे जरा झाडं पानं जरा निबर होते जरा, त्याच्यामुळं जरा रोगावर एवढा म्हणावा असा रोगाचा परिणाम होत नाही झाडावर. त्याच्यामुळं आपण शेंडा लवकरात लवकर आपला मारायचा विषय होता, पण आता सध्या पाऊस पडल्यामुळं आपला काय आज आणि उद्याच्या दोन दिवस जमायचंच नाही. आपण बी नियोजनाने धरलेलंच आहे का शहात्तर दिवस आज अजून तीन चार दिवस थांबून ऐंशी दिवसाला सरसकट शेंडे मारून घेऊ. त्याच्यानंतर मग आपल्याला फवारण्या बी जरा मापातच करावं लागतात.